हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण शेतातील तळं बघणार आहोत. किती मोठं तळं आहे बघा. तर मग पाणी पण किती स्वच्छ असं निर्मळ आहे बघा. आणि बघा ही दोन एकराचं तळ आहे, किती छान असं वाटायला लागले बघा, निर्मळ असं पाणी आहे बघा. तर मग शेतीला मूळचं अगोदर पाणीच लागतं. मग बघा किती खालचा पण परिसर असा किती सुंदर दिसायला लागलाय बघा असं. आणि टोमॅटोचे पण झाडं आहेत बघा इथं, फाउंडेशन वगैरे किती छान दिसायला लागले. आणि गावाकडचा परिसर म्हणलं की मग बघा मग विषयच नाही बघा, किती छान असं आहे मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा तर मग आपल्या चॅनलमध्ये एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण पार केलेला आहे मैत्रिणींनो. आणि आपला आता टाईम वॉच कमी आहे, त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओ बघत जावा, कमेंट टाकत जावा, व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तर मग किती छान असं पाणी आहे, स्वच्छ असं निर्मळ आहे बघा. तर मग बघा, आणि शेतीला अगोदर मूळचं पाणीच लागतं बघा. आणि खालील पण परिसर किती छान असं दिसायला लागलाय बघा. टोमॅटोचे बघ किती छान असे झाडं आहेत बघा. वरून तळ्यावरून तर खाली बघताना तर किती छान असं दिसायला लागले बघा. तर मग बघा आता आपण खाली उतरून टोमॅटोची बाग बघणार आहोत बघा. तर मग मैत्रिणींनो, आणि मला वाटतं की आपण खूप दिवस व्हिडिओ बनवला नाही मैत्रिणींनो. बघा किती छान अशी टोमॅटोची बाग आहे. किती छान छान असे सुंदर टोमॅटो आहेत बघा. शेतकऱ्याला पण भाव लागलाय, त्यामुळे शेतकरी पण खुश आहे बघा. तर मग भरपूर असा भाव आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव लागला की मग कुठलाही शेतकरी बघा खुशच असतो. शेतकऱ्याला शेतात कष्ट पण खूप करावं लागतं, घाम गाळल्याशिवाय पैसा पण भेटत नाही बघा. तर मग असं खूप कष्ट करावं तेव्हा पैसा बघायला मिळतो. आणि जॉबवाल्यांना कसं महिना भरला की पगार मिळते, पण शेतकऱ्याला घाम गाळून कष्ट केल्याशिवाय पर्यायच नाही बघा. तर मग बघा किती छान असं टोमॅटो लागलेले आहेत बघा, छोटी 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 लागलेले आहेत बघा. तर मग बघा, आणि दोडक्याची पण वेल लावलेला आहेत बघा. हे किती छान असा मोठा दोडक्याचा वेल आहे बघा. आणि ही बियासाठी ठेवला आहे बघा. बघा किती छान असं सुंदर टोमॅटो लागलेले आहेत बघा. मग किती छान असे आहेत, ह्याच्यावर रोग ही काय नाही बघा मैत्रिणींनो. आणि शेतात खूप कष्ट करावं लागतं बघा. ह्याला लागण करावी लागते, खुरपणी करावी लागते, ह्याला खात टाकावं लागतो आणि सुतळ्या बांधावं लागतात मगा. मग बघा फवारणी असते ह्याला बघा मैत्रिणींनो. आणि खूप कष्ट करावं लागतं बरं का. शेतकऱ्याला घाम गळल्याशिवाय पर्यायच नाही बघा मैत्रिणींनो. खूप कष्ट घ्यावं लागतात. आणि ह्याला टमाटे बांधण्यासाठी बायका पण खूप लागतात बरं का मैत्रिणींनो बघा. तर मग आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मैत्रिणींनो नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला एक लाईक करा, कारण शेतकऱ्याला तर एक लाईक तर पाहिजेच मैत्रिणींनो. आणि शेतातील टोमॅटो तुम्हाला कशी वाटते आम्हाला नक्की सांगा मैत्रिणींनो.
ए, ती तिकडून गेली. ये.